I News.
बातमी आहे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दौऱ्याची. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बागलाण तालुक्यात पहिल्यांदाच सिंचन योजना व पुनद पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनासाठी येत आहेत. बागलाणकरांनी त्यांचे स्वागत येत्या नऊ तारखेला दुपारी बारा वाजता नियोजित वेळेत उपस्थित राहून करावे असे आवाहन भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शेषराव पाटील यांनी केले.
देवेंद्र फडणवीस साहेब हे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेबांच्या जेवढे विकास कामं शहराचे असोत किंवा तालुक्याचे असोत, त्या विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सटाणा नगरीत येत आहेत. कदाचित आपल्या सटाण्याचं भाग्य म्हणावं की राज्याचे मुख्यमंत्री हे शहरामध्ये येत आहेत, तालुक्यामध्ये येत आहेत. त्यामुळे मी शहरवासीय परत ग्रामीणचे सगळे आपल्या नागरिकांतर्फे त्यांचं स्वागत करतो आणि संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या वतीने देखील स्वागत करतो. खरं तर सटाणा तालुक्याला गेल्या पंचवीस तीस वर्षापासनं असा भरीव नेता मिळत नव्हता. सुभाष भामरेंच्या माध्यमातून जे तालुक्याचे विकास कामं पूर्ण अपूर्ण राहिलेले होते, तालुक्याला जो विकास पाहिजे होता तो सिंचनाचा असो, तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा रस्त्यांचा असो, जे पंचवीस तीस वर्षापासून पेंडिंग विषय होते ते भामरे साहेबांच्या माध्यमातून आपण व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी शहर व तालुक्याला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न भामरे साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यात एक सगळ्यात प्रामुख्याने दळवाडे भामरे पोच कालवा, हरणबारी डावा कालवा, हरणबारी उजवा कालवा, केळझर डावा कालवा, केळझर चारी क्रमांक आठ, सुळे डावा कालवा आणि एक परत उंजवाडपासून तर वरती सैंदाण्यापर्यंत चाप्यापाड्यापर्यंत अप्पर पुनद हा जो एकदम नाजूक विषय होता, अप्पर पुनदच्या विषयाला सुद्धा तीस तारखेला राज्याने एक एक चालना दिली आणि अप्पर पुनदसाठी सुद्धा पाणी आरक्षित केलं आणि सर्वेक्षणाचे पण आदेश दिलेत. त्यामुळे सटाणा तालुक्याला जेवढे शेतीसाठी सिंचनाचे विषय होते ते भामरे साहेबांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून, मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून हे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे धरणं भरपूर होते आपल्या तालुक्यात, परंतु कालवे नव्हते आणि त्या कालवे पूर्ण करण्याचं काम हे डॉक्टर सुभाष भामरे साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलं. त्यासाठी तालुका अध्यक्ष असो, शहरात शहराध्यक्ष असोत, नगराध्यक्ष साहेब असोत किंवा सगळी भारतीय जनता पार्टीची टीम, सगळ्यांनी एक दिलाने काम केलं आणि हे सगळे सिंचनाचे विषय मार्गी लावले. त्याच्यात महत्त्वाचा दळणवळणचा जो विषय होता, साक्री, सटाणा, मनमाड हे खास बाबमध्ये बसत नव्हतं.
सातशे सोळा कोटी रुपयाची निधी होती, परंतु भामरे साहेबांनी एक मागच्या आठवड्यात गडकरी साहेबांवर मिटिंग घेतली आणि त्याला सुद्धा ए पी सीला सिग्नल मिळाला आहे आणि लवकरच त्याचं टेंडर फ्लॅश झाले, फक्त निधी उपलब्ध नव्हती. एवढ्या आठ दहा दिवसात ती निधी पण उपलब्ध होईल. आणि परत शहरवासियांना एक आनंदाची बातमी सांगतो की त्याच्या सेकंड फेजमध्ये बायपास पण घेतलेला आहे, त्यामुळे बायपासचा प्रश्न सुद्धा त्या माध्यमातून निकाली निघेल. तसंच सटाणा नामपूर शहर ते सटाणा ते सप्तशृंगीगड हे दोनशे नऊ कोटीचं काम देखील मंजूर झालं, त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री साहेबांनी निफाडला केलं. परंतु आता एवढ्या म्हणजे एकतीस दोन एक दोन तीन या दोन तीन दिवसात सगळी मशिनरी नामपूरकडनं पण काम चालू होईल, म्हणजे तो देखील देखील आपला रस्त्याचा विषय महत्त्वाचा झाला. डांगसोंदाना सटाणा मालेगाव हा एक रस्त्याचा विषय मार्गी निघाला, त्याला अठरा ते एकोणीस कोटी रुपये सी आर एफमध्ये मंत्री महोदय डॉक्टर सुभाष भामरेंच्या माध्यमातून मिळाले. त्याचबरोबर आलियाबाद ताराबाद मालेगाव हा सुद्धा रस्ता आता सध्या चालू आहे, त्याला एकोणीस कोटीची निधी डॉक्टर सुभाष भामरेंच्या माध्यमातून तालुक्याला उपलब्ध झाली. आणि त्याचबरोबर जे बाकीचे छोटे छोटे रस्ते आहेत, इतर घाट कटिंग आहेत, इंगळबाडी असो किंवा आपलं याचं नाही नामपूर पिसोळबारी याला पण आता सध्या काम शेवटच्याच टप्प्याला आहेत. त्याचबरोबर नामपूरपासनं साक्री जो मधून रस्ता आहे त्याचं पण काम झालंय. म्हणजे तालुक्याचे जे पेरीफेरीचे रस्त्याचे विषय होते ते डॉक्टर सुभाष भामरे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेत, भारतीय जनता पार्टीच्या पक्ष सरकारच्या माध्यमातून पूर्ण झालेत. त्याचबरोबर शहराचा जो विषय आहे, शहराचा बायपासचा महत्त्वाचा विषय होता, त्याचबरोबर शहराची पाणीपुरवठा पुनर् पाणीपुरवठा योजना असेल, कुणी अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असेल प्रेमाने मिटवलं जाईल, परंतु जर त्याला अडथळे होतील तर शासनाने जी आर पण काढून टाकला की पोलीस संरक्षणाच्या ह्याच्यातनं ते काढलं जाईल. त्यामुळे त्या योजनेचा कोणी शंका घेत असेल किंवा कोणी काहीतरी चुकीचं काम करण्याचा प्रयत्न तसं होणार नाही. शहराला पाणी पुरवठ्यासाठी पूर्ण प्रयत्न होऊन शहराचा पाणी पुरवठ्याचा गंभीर प्रश्न आहे जो पंचवीस वर्षापासून भेडसावत आहे तो पूर्ण होईल. त्याचबरोबर शहराला दादांनी सांगितलं रणगाडा एक संरक्षण विभागाकडनं मिळाला, पुन्हा परत भुयारी गटाचाही विषय मार्गी लागतोय आणि इतर जे काही आपल्या अड अडचणी असतील छोट्या मोठ्या त्यासुद्धा डॉक्टर सुभाष भामरे साहेबांच्या माध्यमातून, नगराध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून, गटनेते सगळे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या सगळ्यांच्या पाठपुरामुळे ते पण पूर्ण होत आहे. आणि तसंच तालुक्याला जे दूरसंचार विभागाचे जे बी एस एन एलचे टावर असतात, एक अडतीस ते एकोणचाळीस टावर आले आहेत, त्याच्यातले एक साल्हेरचं जे टावर आहे, आणखी परत दोन तीन ग्रामीण भागाचे टावर ते फेल गेलेत, कारण त्यांचं अंतर आणि डोंगराळी भाग असल्यामुळे ते दोन तीन अडतीसमध्ये दोन तीन टावरची अडचण आली, पण त्यांना तरी आपण पंचावन्न पंचावन्न साठ लाख रुपये भामरे साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध झाले आणि ते अंडरग्राऊंड केबलचं काम त्यांचं पण चालू आहे. हे झालं इतर विषय. परंतु आदिवासी भागासाठी जे आदिवासी भागासाठी आज विचार केला बाकीच्या तालुक्यांपेक्षा आदिवासी भागामध्ये सगळे दळणवळणचे रस्ते म्हणजे साल्हेर ते डांगसोंदना असो, साल्हेर ते मानूर असो, त्याचप्रमाणे साल्हेर ते आलियाबाद असो, साल्हेर ते ताराबाद असो, सगळे आदिवासी भागाच्या रस्त्यांचा प्रश्न आज निकाली निघाला आहे. कुठेही रस्ते असे राहिलेले नाहीत. त्याचबरोबर मोठे मोठे पूल, छोटे छोटे पूल हे सुद्धा प्रस्तावित झालेले आहेत आणि ते पण काम सध्या चालू आहे. त्याचबरोबर आदिवासी भागातलं आपलं मुख्यमंत्री साहेब डॉक्टर सुभाष भामरे साहेबांच्या दीडशे कोटी रुपये मांगीतुंगीला येऊन गेले, त्याच्यातलं सत्तर ऐंशी कोटीचं काम पण पूर्ण झालं. मांगीतुंगीचा परिसर त्या पद्धतीने डेव्हलप झाला आणि साल्हेर गाव दत्तक घेतलं. त्यासुद्धा आराखड्यामध्ये त्या परिसराचे जे बारा ते सोळा गावं होते ते डेव्हलपमेंट करण्यासाठी सुद्धा प्रस्तावित करून बरीच निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. अशा पद्धतीने हे सगळे विकास कामं आपले मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा जेव्हा लिस्ट बघितली आणि ते कामं चेकआउट केले तर ते सुद्धा खुश झाले की एकदम प्रामाणिकपणे चांगले कामं सटाणा तालुक्याला बाब डॉक्टर भामरे साहेबांच्या माध्यमातून आणि एक चांगला स्वभावाचा एक नेता म्हणून वरती सुद्धा महाराष्ट्र शासनाने त्यांच्या शब्दाला तेवढी किंमत देऊन तेवढी निधी उपलब्ध करून मिळाली. आज सटाणा तालुक्याला पाणी पुरवठा योजना ज्या आहेत शहराची मिळाली, त्याचबरोबर ग्रामीणला एक्कावन्न पाणी पुरवठा मिळणारी मंजूर होणारी कदाचित महाराष्ट्रातला पहिला तालुका आहे. इतर तालुक्यांनाही मंजूर मिळाले, प्रत्येक ता-, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याला दहा बारा पंधरा गावच मिळाले, परंतु सटाणा एकमेव तालुका आहे की एक्कावन्न पाणी पुरवठा योजना या ठिकाणी भामरे साहेबांच्या मतदारसंघ म्हणून या ठिकाणी मिळाले. आणि एकोणतीस जूनला जी मिटिंग झाली त्या मिटिंगला स्वतः भामरे साहेब त्या ठिकाणी बसले. कदाचित पहिलाच लोकप्रतिनिधी होता, स्वतः बबनराव लोणीकर साहेब बोलले की केंद्रीय मंत्री येऊन बसले तर मला जेवढे गाव असतील तेवढे काढावे लागतील आणि एक्कावन्न गाव आपल्या ग्रामीण पाणी पुरवठ्याचे मंजूर झाले, त्यांचे देखील उद्घाटन मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नामपूरचा जो केटीवेर आहे तो केटीवेर सुद्धा त्या ठिकाणी दीड कोटीचा तो पण त्या ठिकाणी त्या दिवशी उद्घाटन होणार आहे. आणि आपले जे प्रलंबित विषय महालक्ष्मीचा जो बंधारा आहे ते सुद्धा आपण आता ई पी सीच्या याला ठेवलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांकडून त्याची सुद्धा आपण मागणी करणार आहोत. अशा पद्धतीने पाणी प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, बी एस एन एलचे टावर हे सगळे विकास कामांचे उद्घाटन मंत्री डॉक्टर सुभाष भामरे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, कारण गिरीशभाऊ महाजन साहेबांनी जलसंपदाच्या तालुक्याला जी नळ नवसंजीवनी मिळाली हे त्या जलसंपदा मंत्र्यांमुळे मिळाली. आणि मागे जलसंपदा मंत्र्यांनी जे फाईल रिजेक्ट केले होते पूर्वीच्या शासनामध्ये तेच फाईल आपल्याच गिरीश महाजन साहेबांनी सगळे फाईल मंजूर करून दिले, त्याला निधी देखील उपलब्ध केली. काही ठिकाणी अडचणी होत्या, शंका होत्या, होईल का नाही, होईल का नाही, परंतु त्यांची निधी उपलब्ध होऊन त्यांचे टेंडर पण फ्लॅश झाले. चारी क्रमांक आठचा असो, केळझर डावा कालवाचं तीन तारखेला टेंडर फ्लॅश होत आहे. या पद्धतीने सगळे मंजूर झालेल्या कामांचे टेंडर पण फ्लॅश होत आहेत. त्यामुळे गिरीश महाजन साहेबांचं सुद्धा खूप मोठं मोलाचं सहकार्य या ठिकाणी आपल्याला आहे. अशा पद्धतीने विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय भामरे साहेब, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, त्याचबरोबर जयभाऊ रावल पर्यटन मंत्री, त्याचबरोबर दादाजी भुसे साहेब हे सगळे व स्था परिसरातील जे काही दहा पाच सात जे आमदार असतील भारतीय जनता पार्टी सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे हा असा एक आनंदाचा विषय तालुक्यासाठी व शहरासाठी या ठिकाणी झालेला आहे आणि तो कार्यक्रम होणार हे आज मी भामरे साहेबांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी स्पष्ट करीत आहे.
सदर कार्यक्रमाची वेळ साडेबाराची असणार आहे. मुख्यमंत्री महोदय साडेबारा ते एकच्या दरम्यान योग्य वेळ येणार नाहीत, कारण त्या दिवशी महाराष्ट्रातून कुठलाही कार्यक्रम घेतलेला नाही, फक्त सटाण्यासाठीच दिलेला आहे. आणि आनंदाची विषय, ज्यावेळेस तारीख घ्यायला गेलो, नागपूरला नऊ तारखेला कार्यक्रम होता, आपली तारीख सत्तावीस तारीख होती, सत्तावीस जानेवारी, परंतु सत्तावीस जानेवारी भामरे साहेबांना शक्य नव्हतं, कारण पंतप्रधान साहेबांनी भामरे साहेबांचा कार्यक्रम लागला होता. त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी दोन तारीख दिली, ती पण भामरे साहेबांना शक्य नव्हती, नाही तीन तीन तारीख पण भामरे साहेबांना शक्य नव्हती. सहा तारीख मिळाली. सहा तारखेला संरक्षण मंत्री विभागाचं एक अधिवेशनामध्ये चर्चासत्र, त्यामुळे त्या दिवशी पण भामरे साहेबांनी शेवटी मंत्री भामरे साहेबांनी नऊ तारीख सांगितली शनिवार, परंतु शनिवारच्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांचं नागपूरला कार्यक्रम होता, तो कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केला आणि सटाण्याला येणार आहे म्हणे मला, आणि सटाण्याला यायचंच आहे, एवढ्या कामांचं उद्घाटन मला करायचं आहे. तर त्या पद्धतीने नऊ तारीख त्यांनी एकदम आनंदाने दिली. त्यांच्या मतदारसंघातले कार्यक्रम कॅन्सल करून त्या दिवशी फक्त सटाण्यासाठीच वेळ दिलेली आहे. त्यामुळे साडेबारा वाजता सटाण्याचे कार्यक्रम त्या ठिकाणी योजला आहे. तर आपण सगळ्यांनी पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही विनंती करतो भामरे साहेबांच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपण एवढं काही आपल्याकडनं चांगलं सकारात्मक सहकार्य होईल ही पण अपेक्षा करतो रौंदळ साहेब.
सटाणा शहरातील भुयारी गटारी योजना, स्कायवॉक व शहराची कायमस्वरूपी पाण्याची समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आयोजित केली जात असलेली पुनद पाणी पुरवठा योजना तसेच रणगाड्याचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. शहरवासियांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागत असल्याने शहरवासियांनी उपस्थित राहावे असे आवाहन लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी केले.
मध्ये खरोखर सन्माननीय केंद्रीय मंत्र्यांनी अतिशय चांगली मदत केलेली, शहर शहरासाठी भरीव काम केलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सटाणा शहर जी पुनद पाणी पुरवठा योजना आहे ती येत्या दोन वर्षामध्ये संपूर्णतः पूर्ण करून शासनाकडून मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर देखील झाली. कदाचित आपण आता सावकी फाट्यावर तुर्की हॉटेलजवळ पाईपसुद्धा बघितले असतील. त्याच्यामध्ये सटाणा पुनदची अठ्ठेचाळीस किलोमीटरची लाईन, त्याच्यानंतर सटाणा शहरामध्ये नवीन अठ्ठावन्न किलोमीटरच्या लाईनी, त्याच्यानंतर सटाणा शहराचा पूर्वी फिल्टर प्लॅन्ट होता तिथं फक्त बावीस लाख लिटर पाणी फिल्टर व्हायचं. आत्ताच्या नवीन फिल्टर प्लॅन्टमध्ये एक कोटी तीस लाख लिटर म्हणजे पंचवीस वर्षानंतर तीस वर्षानंतर जी लोकसंख्या राहील तिचा विचार करून फिल्टर प्लॅन्ट तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या शासनाच्या म्हणजे त्या योजनेला ज्या दोन जागा लागणार आहेत, पैडीवरची एक एकरची जागा ती पण नगरपालिकेच्या नावावर झालेली आहे. पुन्हा जवळ दोन एकर जागा सटाणा नगरपालिकेने स्वतः विकत घेतलेली आहे. अशी मिळून सटाणा शहराला चो चोवीस बाय सेवन म्हणजे चोवीस तास पाणी मिळू शकतं अशी ही योजना तयार झालेली आहे. आणि त्या योजनेच्या उद्घाटनाला केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून पालकमंत्री स्वतः मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी येत आहेत. सटाणा शहरात नव्हे तर म्हणजे सटाणा शहरामध्ये बाबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं होत आहेत. आपण बघितलं असेल, स्कायवॉकचं आत्ताच आठ दिवसापूर्वी उद्घाटन झालं आणि आठ दिवसाच्या त्याचे मार्किंग पण काल परवा झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आणि कदाचित नऊ तारखेपर्यंत बाबांच्या माध्यमातून सटाणा शहराची भुयार गटार योजनासुद्धा मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या देखील आत्ता पूर्ण झालेल्या आहेत, एकदम अंतिम टप्प्यात एवढ्या दोन दिवसात तांत्रिक मान्यता देखील त्या योजनेला मिळेल. आणि मोजून एक चार दिवसापूर्वी आम्ही मुख्यमंत्री साहेबांबरोबर म्हैसकर ज्या प्रधान सचिव आहेत त्यांच्याबरोबर बाबांच्या सोबत जाऊन चर्चा केली आणि नऊ तारखेपर्यंत भुयारीची देखील घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सटाणा शहराच्या वैभवात भर व्हावा यासाठी मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही विविध काही गोष्टी म्हणजे देवमामलेदार यशवंतराव महाराजांचं स्मारक आणणार, भाशी मार्केट असेल, नाट्यगृह असेल, अशा काही गोष्टी बाबांच्या उपस्थितीमध्ये, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांच्याकडे काही गोष्टींची मागणी करणार आहोत. सटाणा शहरात आणि तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठेच रणगाडा नव्हता. भारत पाकिस्तान युद्धातील एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा रणगाडा केंद्रीय मंत्री योगायोगानं बाबांना संरक्षण खातं मिळालं, त्यांच्या माध्यमातून रणगाडा मिळालेला आहे. रणगाड्याचं देखील उद्घाटन म्हणजे आपण लोकार्पण त्याच दिवशी जिजामाता गार्डनमध्ये करणार आहोत. युद्ध पातळीवर युद्ध पातळीवर ते देखील काम चालू आहे. सटाणा शहरात आणि तालुक्यामध्ये विकास कामांच्या उद्घाटनाला येणारे हे महाराष्ट्र राज्याचे पहिलेच मुख्यमंत्री आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं शहरवासी असतील, तालुकावासी असतील, या बाबतीमध्ये खुश असतील. ठीक आहे, कांद्याचा जरी प्रश्न असेल तरी तो शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे, त्याची जाणीव निश्चितपणानं शासनाला आहे, मुख्यमंत्र्यांना आहे, मंत्री महोदयांना असेल, त्या बाबतीत ते त्यांच्या स्तरावर प्रयत्न करीत आहे. परंतु त्या प्रश्नावर व्यवस्थित बसून जर आपण चर्चा केली तर त्याच्यामधून मार्ग निघू शकतो. पण येणाऱ्या नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांचं जर स्वागत केलं, तर त्यांना तुम्ही प्रश्न समजावून सांगितले तर निश्चितपणानं भरीव निधी या जसं तालुक्यासाठी दिला तसं शहरासाठी देखील अधिक निधी मिळेल. केंद्रीय मंत्र्यांच्या पाठीशी आणि मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी असतील, पालकमंत्री असतील, पर्यटन मंत्री असतील, पर्यटन मंत्री देखील आहेत. त्या दृष्टिकोनातून शहरवासियांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत पर्यटनासाठी, देवमामलेदार यशवंतराव महाराज स्मारकासाठी निश्चितपणानं त्यांच्या माध्यमातून निधी मिळेल. आणि या पद्धतीनं या मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की शंभर टक्के विकास जो होत आहे तालुक्याचा, सिंचनाचा असेल, शहराचा असेल, हे तुमची डोळ्यासमोर तुम्ही पाहता, सगळ्या गोष्टी टेक्निकली दृष्ट्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही देखील पॉझिटिव्ह थिंकिंगने सहकार्य करावं, निश्चितपणानं सर्वांच्या पाठीशी राहावं. एक विकास म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंगने राहिलं तर निश्चितपणानं विकासाला चालना मिळेल. याच्यासाठी तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
बागलाण तालुक्यातील हरणबारी डावा उजवा कालवा केळझर चारी क्रमांक आठचे सर्वेक्षण झाले असून त्याला निधी देखील मंजूर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिल्यांदाच उद्घाटनानिमित्त सटाण्यात येत असल्याने सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय भामरे यांनी केले आहे.
तर त्या माध्यमातून बाबांनी जो बागलाणचा विकास केला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि एक केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री, दिल्लीचा एवढा मोठा कारभार, देशाचा एवढा मोठा कारभार सांभाळून मतदान मतदारसंघावर जे विशेष लक्ष देतात, ती गोष्ट एक म्हणजे खास अशी आहे. एवढं मोठं पद सांभाळत असताना त्यांनी तसूभरही मतदारसंघावर लक्ष कमी होऊ दिलं नाही आणि मतदारसंघातला कोणीही गेला तरी त्याचं काम तत्परतेने करून देण्याचं त्यांचं हे असतं. बऱ्याच वर्षापासून आपण पाहिलं आहे की खासदार म्हटल्यानंतर काहींना तर नावसुद्धा माहीत नव्हतं कोण खासदार आहेत बुवा, काही खासदारांचे नावसुद्धा माहीत नव्हतं. बाबांनी एवढं एवढं मोठं पद सांभाळून आजपर्यंत इतक्या गावांना भेटी दिल्या आहेत. तर बरेच असे गावं आहेत की आम्ही गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्या गावाला खासदार पहिल्यांदा आले बुवा असं. तर एवढं संरक्षण राज्यमंत्रीपदासाठी एवढी मोठी देशाची जबाबदारी सांभाळत असताना मतदारसंघात जो काही विकास केला आहे तो म्हणजे खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि बागलाणचा तरी मी खास म्हणेल की इतिहास घडवला आहे बागलाणच्या विकास कामांसाठी बाबांनी. आणि आता मुख्यमंत्री या सगळ्या विकास कामांच्या उद्घाटनासाठी येत आहेत. मी सगळ्या बागलाणवासियांना एकच विनंती करणार आहे की असा प्रतिनिधी आपल्याला जो कधी लाभलेला नाही, भविष्यात त्यांच्या पाठीमागे सगळ्यांनी विकास कामांसाठी एकजुटीने उभे राहावे अशी मी सगळ्या बागलाणवासियांना या माध्यमातून विनंती करतो.
I News.